सातशे जन्म संपल्यानंतर मनुष्याच्या देहातलेच, म्हणजे एकदा तुम्ही पीएचडीचा थिसिस लिहायला घेतल्यानंतर जसं तुम्हाला पहिलीमध्ये बसता येत नाही किंवा पहिलीच्या परीक्षेला उत्तीर्ण व्हावं लागत नाही, तसाच हा प्रकार इथं काहीसा ह्या पुनर्जन्मांच्या बाबतीतला आहे. मग सगळ्या योनी संपल्या, प्राणी म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनी जेव्हा संपतात तेव्हा आपण जेव्हा मनुष्य जन्मामध्ये प्रवेश करतो तो सातशे सत्याहत्तर जन्मांचा ढांडोळा आहे. म्हणजे पुन्हा मनुष्याच्या एकदा जन्मामध्ये आल्यानंतर तुम्हाला पुन्हा गाईच्या, हत्तीच्या किंवा आणखीन किडा मुंगीच्या जन्माला जावं लागत नाही. मग आपल्याकडे भीती घातलेली असते, अमुक करू नको हं, घोडा होशील, तमुक करू नको हं, गाढवाच्या जन्माला जाशील. शक्यच नाहीये, कारण एकदा ते सगळे पार करून आलेले आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा पार करून आलेला आहोत, मनुष्याच्या जन्मात आलेला आहोत. कशासाठी? मनुष्याच्या जन्माचं इप्सित किंवा ध्येयच मुळे असतं की मृत्यू आणि जन्माच्या चक्रामधून सुटण्यासाठी मनुष्याच्या जन्माला माणसं येतात, म्हणजे आत्मा येतो असं आपण. सातशे जन्म पटापट पटापट होतात, म्हणजे असंही नाही की महिन्याभराने मेला, महिन्याभराने जन्माला आला, तसं नाही. त्याच्यामध्ये सुद्धा काही अंतर असतं. नंतर सातशे जन्म संपल्यानंतर जे सत्याहत्तर जन्म आहेत, सॉरी सत्तर जन्म आहेत, त्या सत्तर जन्मामध्ये सातशे सत्याहत्तर मध्ये सत्याहत्तर, सातशे संपले, मग त्यातले जे सत्तर आहेत उरले सात, सत्तर जन्म हे क्रीमपैकी जन्म असतात. म्हणजे तुम्हाला सगळंच काही सुख, ऐश्वर, मग त्याच्यामध्ये राजे रजवाडे आहेत, संस्थानिक आहेत, अधिकारी वर्ग आहे, समाजाच्या एकंदर उच्च भ्रूस्थानावरती विराजमान असलेला वर्ग जो आहे त्या सत्तर जन्म हे त्या पद्धतीचे असतात. मग त्याच्यामध्ये अनेक जागतिक कीर्तीचे संगीतकार आहेत, गायक आहेत, वादक आहेत, लेखक आहेत, अभिनेते आहेत, उद्योगपती आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. सगळीच मंडळी जी ह्या सगळ्या क्रीम लेअरमध्ये येतात त्यांचे हे सत्तर जन्म असतात. सातशे जन्म संपल्यानंतर आपल्या प्रत्येकाला ह्या सायकलमधनं जावंच लागतं. तो आत्मा त्याशिवाय उन्नत होतच नाही. आणि मग असं विचारात घ्या की सत्ययुगापासून आजच्या कलियुगापर्यंत मनुष्य जात या पृथ्वीवरती जगतीये. मग सत्ययुग म्हणजेच काय, पृथ्वीच्या अंकावरती जो पहिला हुंकार उमटला मनुष्य प्राण्याचा किंवा जीवसृष्टीमधला मनुष्याचा जो हुंकार पहिला उमटला, ते जर सत्ययुगाचं पहिलं चरण मानलं आपण, तर सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि आता कलियुग, इथपर्यंत मनुष्य जात पुढे पुढे संक्रमित होत आलेली आहे, आत्मा संक्रमित होत आलेला आहे. अनेकांचे जन्म झालेले आहेत. मग सातशे जन्म आणि सत्तर जन्म पुढचे सत्ययुगापासून चालू आहेत आपले जन्म. मग एकेका जन्मामध्ये अंतर किती असू शकतं याचा विचारच करून पाहावा. अनेकांचा असं संशोधकांचा हे संशोधन आहे बरं का, हे काही वावडी नाहीये किंवा कपोलकल्पित कथा नाही, हे शास्त्रशुद्ध आध्यात्मिक विज्ञानाने केलेलं संशोधन आहे. मग एका जन्मामध्ये शंभर वर्षाचं सुद्धा अंतर असू शकतं की एक जन्म झाल्यानंतर शंभर वर्षांनी दुसरा जन्म, दोनशे वर्षांनी दुसरा जन्म, हजार वर्षांनी दुसरा जन्म, ह्या पद्धतीने मनुष्य जन्मांचं रहाट गाडगं चालू असतं. पुनरपि जननम पुनरपि मरणम चालूच आहे. पुनरपि जननी जठरे शयनम. मग आत्मा संक्रमित होत येत असतो, पण आत्म्याला ओढ कसली असते हो? प्रत्येक वेळेला मनुष्य जन्मामध्ये हा जन्म संपला की दुसऱ्या जन्मात मनुष्याच्या रूपात यायचं, कसली ओढ असते? आत्म्याला एकच ओढ असते, कारण आत्मा अविनाशी असल्या कारणाने त्याला एकच ओढ असते की त्याला शिवतत्वामध्ये कायमच मिसळण्याची ओढ असते. त्याला मृत्यू आणि जन्माच्या चक्रातून स्वतःला सोडवून घ्यायचं असतं. आणि तो प्रत्येक मनुष्य देह जो धारण करतो आत्मा, त्या आत्म्याला त्यावेळेला नक्की आशा लागते. बघा, मनुष्य आशावादी आहे अशातला भाग नाही, मनुष्याकडे चिवट आशा आहे अशातला भाग नाही. आत्मा ही अतिशय चिवट आशा आशेवरती पुढे पुढे संक्रमित होत असतो. कसली आशा आहे आत्म्याला? पंचपक्वान्नाची आहे का वस्त्रालंकाराची आहे? अजिबात नाही. आत्म्याला एकच चिवट आशा आहे की जी देहाची खोळ या जन्मात मी धारण केलेली आहे, त्या देहाकडून जर मला उचित कार्य त्या देहाने केलं तर तो देह मला मोक्षमुक्तीच्या द्वारापर्यंत आणून सोडणार आहे. ही आत्म्याची ओढ असते. म्हणजे आयुष्यभर साधना, ध्यान, धारणा, उपासना, गुरु सद्गुरूंचा सहवास आणि गुरूंच्या पावलावर पाऊल टाकत त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जर तो ते शरीर जात असेल आणि अंती स्वतःची उन्नती म्हणजेच काय की मोक्षमुक्तीचा सोहळा तो सद्गुरूंच्या कृपेने साधत असेल तर त्या शरीरातला आत्मा जो आहे तो अतिशय सुखावतो आणि त्याला हे निश्चित खात्री पटते की अरे ह्या जन्मात तरी ह्या देह मला त्या शिवापर्यंत घेऊन जाणार आहे. मी अविनाशी आहे, पण मला जो कार्यकारण भाव करण्यासाठी जे साधन लागतं तो हा देह आहे, ती देहाची खोळ आहे मी स्वीकारलेली.
आणि मग अशा पद्धतीने सातशे जन्मांनंतर प्रत्येक जन्मात, अतिसामान्य जन्मात सुद्धा आत्मा अविनाशीच आहे की आत्म्याला ती ओढ आहेच पहिल्यापासूनच. पण त्याला हेही माहिती असतं की ह्याला उत्क्रांत व्हायला वेळ लागणार आहे. कसली उत्क्रांती आहे? तर आध्यात्मिक उत्क्रांतवादावरती त्याला पूर्णपणे सक्षम होण्यासाठी वेळ लागणार आहे. त्यामध्ये आत्मा सातशे जन्म लीलया धारण करतो. पुढचे सत्तर जन्म क्रीम जन्म धारण करतो. कशासाठी? ज्या अतिसामान्य जन्मामध्ये जी आस लागलेली असते ना, मग गरीब श्रीमंत हा भेद सत्ययुगापासून आतापर्यंत चालतच आलेला आहे. आशा, आकांक्षा, इच्छा, वासना यांचा खेळ चालतच आलेला आहे. आपल्या जवळ जे नाही ते जे दुसऱ्या जवळ आहे ते आपल्याला कसं प्राप्त होईल या तडफडण्यामध्येच मनुष्य जन्माचं स्वारस्य असतं, मनुष्याला ते स्वारस्य असतं. ह्या पद्धतीने आत्म्याला ते माहिती असतं. मग पहिले अतिसामान्य सातशे जन्म हे नेहमी कुठल्या तरी क्रीम लेव्हलची अपेक्षा करत असतात, त्याची अभिलाषा धरत असतात. आणि मग आत्म्याला असं वाटतं की ठीक आहे, अतिसामान्य जन्मामध्ये भानच नाहीये ना, दोन वेळच्या पोटाची भूक भागणं, आदिम संवेदनांची भूक भागवणं, याच्या पलीकडे ह्या देहाला काही स्वारस्य नाहीच आहे. मग त्या स्वारस्याकडे त्याला न्यायचं असेल तर त्याला सुखवस्तूपणाकडे नेलं पाहिजे. म्हणून सातशे जन्म झाल्यानंतर सत्तर जन्म धारण केले जातात. सातशे जन्मामध्ये काय? कर्माचा सिद्धांत, कर्म विपाक हा सतत काम करत असतो की तुमच्या कर्मांचे जे जे काही भोग आहेत ते बरे वाईट भोग तुम्हाला ह्या प्रत्येक जन्मामध्ये देऊन तुम्हाला उत्क्रांत केलं जातं. मग क्रीम लेअर मध्ये आणल्यानंतर काय होतं की ज्या इच्छा, आकांक्षा, वासना या अतिसामान्य जन्मामध्ये बाळगलेल्या आहेत त्या त्या क्रीम लेवलमध्ये पूर्ण करण्याची संधी दिली जाते. तरी सुद्धा आत्मा काय म्हणतो, अरे तुला आता मी ऐश्वर दिलंय, तुला सम्राट बनवलाय. आपण गुरुचरित्रामध्ये बघितलंय की त्या धोब्याला कसं त्यांनी श्री गुरूंनी कसं केलं की त्याचा त्याला नवाब केलं किंवा त्याला सुलतान किंवा निजामाचं पद दिलं. मग ह्या पद्धतीने तो रजक म्हणजे तो धोबी त्या सर्वसामान्य जन्मामधून त्या निजामाच्या जन्माला आला की नाही, म्हणजे क्रीम लेअर मध्ये आला की नाही. मग क्रीम लेअर मध्ये आल्यानंतर आत्मा काय म्हणतो की बाबा तुला सगळं स्वतः दिलेलं आहे तुझ्या कर्माच्या हिशोबाप्रमाणे, आता तरी परमेश्वराचं नाव घे. पण इथं एकच गडबड असते की जिथं सुखवस्तूपणा असतो, जिथे राम नाम ठाम सगळं व्यवस्थित असतं, तिथं परमेश्वराचा आठवच होत नाही किंवा तिथं कुठलं संकट येऊ घातलेलं नसतं किंवा संकट येऊ देत नाही, कारण आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या सक्षम असलेली माणसं त्या संकटाला पार करत असतात किंवा बायपास करत असतात. मग परमेश्वराचं नाव तोंडामध्ये येईल कुठून? ज्याला संकट येतं, धाव घाली विठू आता चालू नको मंद, अशी अवस्था आल्यानंतरच विठूला हाक मारली जाते ना. स्वतःच नारायण स्वतःला समजायला लागल्यानंतर कशाला कोण कोणाला हाक मारेल? कारण परमेश्वराने सगळं दिलेलं आहे. आणखीन मागण्यासारखं काय तरी सुद्धा हव्यास संपत नाही, आसक्ती संपत नाही, वासना संपत नाहीत. मग त्या क्रीम जन्मामध्ये सुद्धा काही जणांना मग तो शो ऑफ करण्यासाठी, आवाडाव म्हणजे शो ऑफ, शो ऑफ करायचं, त्याच्यामध्ये कुळाचार गावाला कळेल एवढ्या धामडौलीने साजरे करायचे. मग ते आराध्य दैवत त्यांचे चांदीचे देवारे, सोन्याचे देवारे, त्याच्यामध्ये हिरे माणकाने सजवलेल्या मूर्ती, हे सगळं चालतं. पण तिथं भाव असतो का की परमेश्वरा तू मला हवायस, मला एवढं सगळं ऐश्वर दिलंयस तू, क्वचित असतो. मग त्या क्रीम लेअर मध्ये क्वचित कुठेतरी अशी माणसं सापडतात की ज्यांना भगवत भक्तीमध्ये सुद्धा रस आहे. असे माणसं मग त्या क्रीम लेअर मधनं संक्रमित होऊन, म्हणजे सातशे झाले, सत्तर झाले. आता ह्या सत्तर जन्मामध्ये प्रत्येक जन्मामध्ये किमान हजार ते दोन हजार वर्षाचं अंतर असतं. आज जन्माला आलात, शंभर वर्षांनी पुन्हा आलात, असं क्रीम लेअर मध्ये होत. आणि मग तिथून माणसं पुढे आली, किंवा माणसं म्हणण्यापेक्षा तो आत्मा ते प्रत्येक शरीर धारण करत पुढे आला की उरतात सात जन्म. मग त्या सात जन्मातले पहिले चार जन्म असतात ते आध्यात्मिकरित्या अतिशय उन्नत जन्म असतात. मग आपण म्हणू ना की वारकरी संप्रदायामध्ये जे संत पदाला पोचलेली विभूती आल्या, म्हणजे आता त्याच्यात जनाबाई आहे, नामदेव महाराज आहेत, संत सखू आहे, किंवा ह्या पद्धतीच्या ज्या विभूती झाल्या त्या पहिले ते चार जन्म ह्या अशा माणसांचे असतात, अशा विभूतींचे असतात. मग आता सातशे झाले, सत्तर झाले, चार झाले, म्हणजे सातशे चौऱ्याहत्तर जन्मापर्यंत आपण आलेलो आहोत. आता तीन जन्म उरले, म्हणजे सातशे सत्याहत्तर जन्मांचं गणित पूर्ण झालं, पूर्ण व्हायला पाहिजे. मग त्या तीन जन्मांमध्ये नंतरचे जे दोन जन्म असतात ते सिद्ध पुरुषाचे जन्म परमेश्वर घालतो, आणि जो सगळ्यात शेवटचा सत्याहत्तरावा जन्म असतो त्यावेळेला त्या आत्म्याला परमात्मा विचारतो की बाबा तुला जन्माला घालायची मला इच्छा आहे, तुला जन्माला यायचंय का?
कशासाठी? तर जगत कल्याणासाठी. आणि मग त्या एका जन्मासाठी परमेश्वर जेव्हा त्या आत्म्याला विचारतो, कारण त्या आत्म्याची जी क्वालिटी किंवा लायकी आपण म्हणतो तोपर्यंत इतकं सगळं फेरे फिरून आलेली असते, त्यामुळे तो परमेश्वर स्वरूपच झालेला असतो. स्वरूपता, सलोकता, समीपता आपण पाहिलेली आहे, ती इथं साधली जाते. आणि मग त्या आत्म्याला परमेश्वर विचारतो, चॉईस विचारला जातो की बा तुला जन्माला यायचंय का? आणि जर का त्याचं म्हणणं हो असेल तर मग परमेश्वर त्या आत्म्याला जन्माला घालतो. ते गजानन महाराज असतात, ते साईबाबा असतात, ते स्वामी समर्थ असतात, ते गोंदवलेकर महाराज असतात, ते बिडकर महाराज असतात, ते शंकर महाराज असतात, ते समर्थ रामदास स्वामी असतात. उगाच नाही हे असे संत अवलिये जन्माला येत. तिथे चॉईस विचारलेला असतो परमेश्वरांनी, पण तिथे सुद्धा त्या आत्म्याची जर इच्छा नसेल की नाही मला नाही जन्म घ्यायचा, तुम्ही म्हणताय जगाच्या कल्याणासाठी जन्म घ्यायला पाहिजे, तुमची इच्छा मला मान्य आहे, परमेश्वराला ते सांगतात, पण मला इच्छा नाहीये जन्म घ्यायची. मग अशा वेळेला परमेश्वर त्यांच्या इच्छेला मान देतो, कारण त्याला माहिती असतं की ह्या आत्म्याला ती इच्छा नाहीये, त्याला आपल्यामध्ये आपण धारण केलेलं आहे. पण पुढचं रहाटगाडगं चालूच आहे ना, सातशे सत्याहत्तर सात इतकं रहाटगाडगं चालूच आहे, प्रत्येक जीवाचं चालू आहे. मग आत्मा एकच आहे का? लाखो करोडो अब्जावधी आत्मे आहेत, ते ह्या सगळ्या चालण्यामधनं पुढे पुढे येत असतात. त्या प्रत्येकाप्रती परमेश्वराचं लक्ष असत असतं. मग संत जेव्हा ह्या पद्धतीने अवतरतात की नाही, त्याला आपण म्हणतो अवतार. म्हणजे जणू काही परमेश्वरच ते रूप घेऊन जन्माला आलेला आहे. वास्तविक तो आत्मा अतिशय उन्नत उन्नत होत शेवटी परमेश्वराकडनं चॉईस परमेश्वर त्याला ज्या वेळेला देतो त्यावेळेला त्याच्या हातात असतं जन्म घ्यायचं का नाही. मग ह्या पद्धतीने हे सगळे संत, अवलिया, सत्पुरुष, थोर पुरुष जे जन्माला आले त्यांना मग ह्या जगतामध्ये काय इंटरेस्ट असेल की तुमच्या आमच्या साध्या साध्या व्यावहारिक जगतामध्ये त्यांना काय रस असणार? कारण त्यांचं लक्ष कुठे आहे की त्यांचं लक्ष ते ज्या परमेश्वरामध्ये सम्मिलित झालेले आहेत, जणू काही परमेश्वराचं रूपच झालेले आहे, ते त्यांना स्वरूप आलेलं आहे. स्वरूप म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वरासारखं रूप ज्यांना धारण करता येतं अशा स्वरूप अवस्थेमध्ये ते आहेत. ते समीप आहेत, ते सलोक सलोकता आहे त्यांच्याकडे.
मग त्यांना ह्या सगळ्या जगाचा वीट येतोय तो एवढ्याचसाठी, पण चॉईस विचारलेला असल्या कारणाने, त्या चॉईसला हो म्हटलेला असल्या कारणाने त्यांना हे जन्म जेव्हा घ्यावे लागतात तेव्हाच त्या नरदेहाची जी खोळ पांघरावी लागते त्यांना, त्या खोळीचा त्यांना प्रचंड वीट असतो, कंटाळा असतो. तुम्ही जर डायसेक्शन करून बघितलं अशा व्यक्तींचं कुठल्या तरी थिएटर, ऑपरेशन थिएटरमध्ये, तर त्या डायसेक्शन मध्ये आतमध्ये कुठलाही अवयव दिसणार नाही. आतमध्ये फक्त आणि फक्त प्रकाश आणि पंचमहाभूतांचं संचलन दिसेल, कारण देह धारण केलाय पंचमहाभूतांनी बनलेला म्हणून. मग अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, उगाच आहे का? हे असल्या अनुभूती त्या लेव्हलला गेल्याशिवाय येत नाही. आपण स्वतःसाठी असले अभंग म्हणून मी पण तसाच असं म्हणण्यात काही अर्थ नसतो. आपली लायकी पण नसते तेवढी, कारण आपण अजूनही कुठेतरी त्या सातशे सत्याहत्तर जन्मांमध्ये अडकलेलो आहोत. मग आता उद्या असाही हिशोब करू नका माझे जन्म किती झाले, म्हणजे माझे म्हणजे प्रत्येकाने आपले जन्म ताडून बघितले तर मग मी सत्तर मध्ये आहे का, का मी सात मध्ये आहे. सात मध्ये असण्या असलेला माणूस इथं राहणारच नाही, किंवा इथं राहिला तरी तो स्वतःला झाकून ठेवील, तो कधीही तुम्हाला त्याचं काय आहे ते सांगणारच नाही कधी. मग त्या सात जन्मांमधला जरी अगदी तो एकाहत्तरावा जरी जन्म असला, सातशे सत्तर अधिक एक एकाहत्तरावर जरी जन्म असला तरी तो वरच्या पातळीचा जन्म आहे. मग असे योगी पुरुष, सिद्ध पुरुष, ज्यांना सिद्धी प्राप्त आहे अशी माणसं ही सगळी या जन्मामध्ये येतात. सात जन्माचं हे अतिशय विलक्षण गणित आहे. त्याच्यामध्ये पाच पाच हजार वर्षापूर्वी झालेले सुद्धा जन्म असू शकतात, गॅप तेवढी असू शकते. म्हणजे आपण असं म्हणू की महाभारत काळामध्ये जन्माला आलेले होते ते आता ह्या कलियुगामध्ये जन्माला आलेले आहेत, असे काही सिद्ध पुरुष आजही आहेत. पण ते जनसामान्यांच्या समोर यायला तयारच मुळी होत नाहीत. याचं कारणच असं आहे की ती क्रीम लेवल पार करून सुद्धा महाक्रीम लेवलमध्ये ते आहे. मग इथे महाराजांना किंवा अशा विभूतींना हा कंटाळा का असायचा? ते मग अशा विचित्र गोष्टी का करत असत की बोलायचंच काही नाही, मौन धरायचं कायम, वेडाचार लोकांना वाटतील असे करायचे. याचं कारणच आहे की आपल्याला कोणी चिकटायला येऊ नये म्हणून. एक लक्षात घ्या, या प्रत्येक मंडळीने भरमसाठ शिष्य संख्या कधीच निर्माण केली नाही. अमुकाला पट्ट शिष्य म्हणून कधी घोषित केलेलं नाही. तुम्ही कधी पाहिलंय का की स्वामी समर्थांनी असं केलंय की माझ्यानंतर माझी गादी हा सांभाळेल? कधीच नाही.
कारण त्यांना त्याची जरूरच नव्हती ना. परमात्म्यानी चॉईस विचारून त्यांना जन्माला घातलेला आहे. परमात्म्याच्या इच्छेला मान तुकवून ही मंडळी आलेली आहे. त्यांना हे पुढचे सगळे घराणेशाही निर्माण करण्यामध्ये काहीच स्वारस्य नव्हतं की. मग त्यांनी तू माझा तू माझा करत कोणालाही कधीही जवळ केलं नाही. पण अंतरंग शिष्याची जी पातळी किंवा पात्रता आपण ती तपासून पाहतो आहोत, त्या पात्रतेला उतरणारी जी बाळाभाऊ सारखी मंडळी आहे त्यांना महाराजांनी जवळ केलं. जवळ केलं म्हणजेच अंतरंग शिष्य म्हणून जवळ केलं. म्हणजे त्यांनाही हे समजून चुकलं होतं की सातशे अधिक सत्तर नंतर जे सात जन्म आहेत त्याच्यामध्येही कुठेतरी अंतरंग शिष्य मंडळी सामावली जातात पहिल्या चार जन्मामध्ये. हे गणित समजायला फार कठीण जरी असलं तरी ते नीट समजून घेतलं तरी एकदम सोपं पण आहे. पण आपण कुठल्या जन्मामध्ये आहोत ह्याच्या विचारामध्ये आयुष्य फुकट घालवण्यापेक्षा भगवत भक्तीमध्ये जर ते आयुष्य कारणी लावलं तर नक्की काहीतरी सापडेल आणि कुठल्या तरी जन्मामध्ये कुठल्या तरी मुक्तीच्या मार्गाची सोय आपण करू शकू. आपल्या देहामध्ये विहरत असलेला जो आत्मा आहे त्या आत्म्याला सुखावणारं रसायन किंवा सुखावणारं वातावरण आपण त्याला पुरवू शकू. कारण आपण अध्यात्माच्या वाटेवरती दमदार पावलं टाकायला शिकणार असू तरच, नाहीतर सगळं भोंदू कारभार आहे. असंही चालेल तसंही चालेल असं अध्यात्मात चालत नाही. असंही चालेल तसंही चालेल व्यवहारात सुद्धा चालत नाही. असंही चालेल तसंही चालेल संसारात सुद्धा चालत नाही. हे तितकं खरं आहे. मग कोणत्या गृहीतकावरती तुम्ही या अध्यात्माच्या मार्गावरती वाटचाल करायला सुरुवात करणार?